gangakhed तालुक्यातील मालेवाडी या गावामध्ये जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समितीची निवड प्रक्रिया आज रोजी शाळेचे मुख्याध्यापक रापतवार यांच्या आधिपत्याखाली व पोलीस बंदोबस्तात पार पडली. ही निवड रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश संघटक यशवंत भालेराव यांनी प्रतिष्ठेची केली होती. या निवडणुकी संदर्भात गावामध्ये 2 दिवसाअगोदर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या निवड प्रक्रियेत शालेय व्यवस्थापन अध्यक्ष म्हणून अनिलसिंह बाबूसिंह चव्हाण, उपाध्यक्ष रंजना उद्धवराव मुठाळ, तर वर्षा कुकडे, प्रभावती मुठाळ, नागनाथ ताठे, अंजली भालेराव, जयश्री भालेराव, शीला भालेराव, रविकांत भालेराव, महेंद्रसिंह भगिले, ज्ञानोबा सोपणे, सुरेश सिंह चव्हाण यांची शालेय समितीचे सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल रिपब्लिकन सेनेच्या वतीने फेटा पुष्पहार देऊन सर्व सदस्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सरपंच उत्तम अब्बा कुकडे, रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र सचिव माधवदादा जमगदाडे, महाराष्ट्र संघटक यशवंत भैया भालेराव, मराठवाडा उपाध्यक्ष मधुकर झगडे, परभणी जिल्हा अध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, नांदेड जिल्हा उपाध्यक्ष भारत भालेराव, पूर्णा तालुका उपाध्यक्ष नामदेव ताडकळस सर्कल प्रमुख संतोष कांबळे हे उपस्थित होते. या निवड प्रक्रियेत प्रल्हाद मुठाळ, भगवान कुकडे, दौलत राजे, शिवसेना नेते लोभाजी राठोड, ज्ञानेश्वर चंदेल, बाळासाहेब मुठाळ, ज्ञानोबा मुठाळ, सिद्धेश्वर मुठाळ यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
सर्व समाजातील, सर्व जातीतील, सर्व धर्मातील लोकांनी त्यांना भैयासाहेब भालेराव हे कुण्या जातीचे आहेत माधवदादांनी सांगितल्याप्रमाणे याचं काही देणं घेणं नाही. काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी ज्याला लोकांनी डोक्यावर 5 वर्ष घेऊन फिरले, गावचा सरपंच केला, त्याला आज या शाळा व्यवस्थापन समितीच्या निवडणुकीमध्ये एक उमेदवार भेटला नाही. निवडणूक अशी बिनविरोध एकतर्फी निवडणूक झाली. सर्व जाती धर्माची माणसं, आमचे हनुमान पाटील असतील, आमचे प्रल्हादराव मुठाळ असतील, आमचा नागेश असेल, आमचे बाळूसिंग भगेले असतील, या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आज परत एकदा शाळा व्यवस्थापन समितीवर अनिलसिंग चव्हाण यांची निवड केली. त्यांच्यासोबत आमचे उद्धव पाटील मुठाळ यांचे पण उपाध्यक्ष निवड केली. यांचं मी अभिनंदन करतो. तुम्हाला सांगायला हरकत नाही की मागच्या 2 वर्षापूर्वी शाळा माझ्या ताब्यात होती. रिपब्लिकन सेनेचीच या ठिकाणी अध्यक्ष होते. 2 वर्षामध्ये शाळेचं मी कंपाऊंड केलं, शाळेचा गेट केला, शाळेचं फरशी केली, शाळेचा कलर केला, शाळेचा मुलींसाठी बाथरूम आणली. या ठिकाणी दादा कॅम्प्युटर पण आलेला आहे.
हे काम बघून या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांनी रिपब्लिकन सेनेच्या पॅनलला भरघोस मतांनी निवडून दिलं.
मला उपस्थित असलेले आपल्या या शाळेचे सर्व हेडमास्टर आणि त्यांचा स्टाफ, निवडून आलेले आमचे बाळूभाऊ आणि सर्व ही टीम, आणि शिक्षणाच्या माध्यमातून या देशाचा विकास होईल. देशाचा विकास जर झाला तर समाजाचा, माणसाचा, मानवाचा होईल. म्हणून महात्मा फुलेंनी ज्या काळामध्ये हे शिक्षणाचं रोपटं बहुजन समाजाच्या दारी लावलं, प्रत्येकाच्या घरी लावलं, त्याचा आज आपण फलक बघतोय की एवढं मोठं वृक्ष की बाबा महात्मा फुले म्हणाले की विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेलं, वित्तविना शूद्र खचलं, इतका अनर्थ एका अविद्येनं केलं आणि विद्या आज आपल्या दारी आली. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वर्गाच्या बाहेर भीमराव बसायचा, पण वर्गाच्या आतमधल्या फळावरचा अभ्यास त्यांच्या मनामध्ये ठसायचा. हा सर्व प्रकार पाहून तो वर्गातला गुरुजी गालातल्या गालात हसायचा, कारण त्याला उद्याचा महासूर्य त्या बसलेल्या भीमरावामध्ये दिसायचा. परत बाबासाहेब म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो घुरघुरल्याशिवाय राहणार नाही. आणि आपले जे काही शिक्षक आहेत या ठिकाणी, हे आपले गुरु आहेत आणि गुरुनं ज्या बी विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं, चांगलं दिलं, जातीभेद मिटविला, तर तो माणूस आज आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कोणी इंजिनियर झालं, डॉक्टर झालं, कलेक्टर झालं, मंत्री झालं, आमदार खासदार झालं, गुरु गुरुच असतात. आणि या समितीवर ज्यांची आपण या ठिकाणी निवड झाली, आताच आमच्या भालेराव दादांनी म्हणल्यासारखं की गावाचा आज हा विजय या जिल्हा परिषदच्या शिक्षणाधिकारी किंवा कलेक्टर साहेबापर्यंतच गेला नाही, तर महाराष्ट्राच्या शिक्षण अधिकाऱ्यापर्यंत, शिक्षण मंत्र्यापर्यंत हा विजय गेलेला आहे. म्हणून आपली नोंद अख्खं महाराष्ट्रानं घेतलेली आहे आणि हीच नोंद परत महाराष्ट्रानं घ्यावं असं या शिक्षण विभागामध्ये आपण सर्वजण निवडून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना करावं, एवढंच या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि राहिली
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, जिल्हा परभणी.
Loknayak news.